विक्रोळीत मुस्लिम बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रॅलीतील मावळ्यांचे केले स्वागत. विक्रोळीत टागोरनगरमध्ये शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य अशी रॅली विभागात काढण्यात आली होती. रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांचे साकारले रूप तसेच पुण्यातील the great Maval Pune राजे शिवछत्रपती ढोल ताशा पथकाने दुमदुमला परिसर. यावेळी महिलांनी भगव्या साड्या परिधान करून या रॅलीत सहभाग घेत ढोल ताशांच्या तालावर नृत्य करत मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. या दरम्यान विभागातील मुस्लिम बांधवांनी या रॅलीचे स्वागत करत खजूर वाटप केले.
जयंती अखंड महाराष्ट्रात अतिशय जोरात उत्साहात साजरी होत असताना शिवसेना विक्रोळी टागोरनगर एकशे एकोणीसच्या शाखेच्या वतीने अतिशय जोशपूर्ण वातावरणात या ठिकाणी उत्सव सुरू सुरू आहे. गेले पाच तास आपण बघता, अतिशय जोशात महिलांचा उत्साह, त्याचप्रमाणे लेझिम पथक आणि इतर त्या इतिहासकालीन जे काही वाद्य आहेत ते सर्व घेऊन या ठिकाणी शिवसेनेची अति- अतिशय भव्य मिरवणूक या विभागातून निघालेली आहे. त्यामध्ये खास करून आमचे ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम मावळे होते, त्याच पद्धतीने आमच्या शिवसेनेतील मुस्लिम मावळे सुद्धा या ठिकाणी मस्जिदच्या वतीने सुद्धा या ठिकाणी शिवसेनेच्या मिरवणुकीचा सत्कार करण्यात आलेला आहे.
विशेषतः पाहिलं, मुस्लिम बांधवांनी तुमचा सत्कार केला आहे, खजूर वाटलेला आहे, कसं बघता?
हे प्रेम गेले कित्येक वर्ष आमच्या सर्वांवरती, शिवसैनिकांवरती, त्याचप्रमाणे शिंदे साहेबांवरती हे या विभागातील नागरिकांचे प्रेम आहे आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी आमचं आमच्या मिरवणुकीचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीचा अतिशय जोशपूर्ण वातावरणात या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.